सकाळच्या ह्या लाईव्ह सत्रामध्ये बांगलादेशमधल्या निकालाचं विश्लेषण ज्या वेळेला प्रत्यक्षात निकाल येत होते तेव्हा थेट ढाक्यामधून मी केलं होतं, ते आवर्जून बघा. आणि त्याचं शीर्षकच मी असं दिलं होतं, कारण निकालाचा पहिलाच टप्पा सुरू होता, साधारणपणे 60 जागांचे निकाल कलच हाती आले होते. मी असं म्हटलं होतं की बांग्लादेश हा कट्टरपंथीय झाला की नाही त्याचा हा निकाल आहे. फॉर्च्युनेटली भारताच्या, कारण आपण अशा राष्ट्रांनी वेढले गेलेलो आहोत की ज्या राष्ट्रामध्ये कोणतेही बदल हे भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाचे आहेत आणि ज्याला विदेश नीतीमध्ये बॅक चॅनल डिस्कशन असं म्हटलं जातं किंवा बॅक चॅनल प्रयत्न, पडद्याआडच्या घडामोडी. आपल्यापैकी किती लोकांना माहिती आहे बघा, ज्या वेळेला BNP पक्षाच्या संस्थापिका असलेल्या खालिदा झिया यांचं निधन झालं त्यावेळेला आपले विदेश मंत्री हे तिथे त्या अंत्यविधीला उपस्थित होते. हे का महत्त्वाचं आहे, तर गेल्या 2 दशकानंतर एकतर ह्या बेगममध्ये, एकतर शेख हसीना किंवा खालिदा झिया या दोघींचीच सत्ता बांगलादेशमध्ये राहिलेली आहे. आणि माझ्या बांगलादेशमधल्या वास्तवामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला कुठली लक्षात आली असेल तर ती बांगला देश आणि आपलं पश्चिम बंगाल याच्यामध्ये एक साम्य आहे. अतिशय सार्वजनिक जीवनात वावरणाऱ्या खुल्या पेहरावातल्या तितक्याच व्होकल असलेल्या महिला, मग त्या तुमच्या कापड उद्योगामध्ये दिसतील, तुमच्या तिथे असलेल्या वस्तुसंग्रहालयामधल्या गाईड असतील, हायली एज्युकेटेड असतील, प्राध्यापिका असतील, घरकाम करणाऱ्या महिला असतील. या माझ्या बांगलादेशमधल्या वास्तवामध्ये मी ह्या सगळ्या घटकांशी बोललो आणि मला आश्चर्य वाटलं की आपल्या इथले जे मूल तत्ववादी लोक आहेत, जे भारतीय मुस्लिम महिलांना सांगतात की तुम्ही बुरखा घाला, तुम्ही अमुकच भाषेत हे करा किंवा अशाच पद्धतीचं वर्तन करा, तर त्या मंडळींनी पाकिस्तान आणि बांगलादेशकडं त्याच कारणासाठी बघायला हवं, काय समाज खुला आहे. आणि म्हणून मी टॅग केलं आहे. 3 मुद्दे अत्यंत महत्त्वाचे आहेत. एक, हा जो काही बदल आहे तो हिंदू आणि मुस्लिम महिला यांनी घडवून आणलेले हे सत्ता परिवर्तन आहे. जर तिथं जमात सत्तेवरती आली असती तर भारतासाठी अत्यंत कठीण परिस्थिती निर्माण झाली असती, कारण बांगलादेशमधल्या ढाक्यातल्या त्या स्ट्रीटवरती की जिथे पाठीमागून येऊन असा खुरा खूप तुमचा चाकू खुपसून एका व्यक्तीची 4-5 वर्षापूर्वी हत्या झाली आणि त्यानंतर बांगलादेशमध्ये मूलतत्ववादी लोक हे पुन्हा डोकं वर काढतायत असं दिसलं. आणि त्यामुळे आजचं जे विश्लेषण आहे त्याच्यात पूर्ण आकडेवारी आहे. परवा मी मुलाखत केली होती, त्याचे संदर्भ आहेत, ते ढाक्यातली मुलाखत तुम्ही आवर्जून जरूर पहा.
आणि आपल्या दृष्टीनं काय महत्त्वाचं आहे की मुस्तफिर जो आहे चांगला स्विंग बॉलर आहे किंवा बांगलादेशचे काही खेळाडू हे भारतीय IPLमध्ये येणं हे दोन देशातल्या सौहार्दाचं वन ऑफ the example असेल. कारण तिथे पाकिस्तानचा जो काही प्रभाव वाढतोय तो मोहम्मद युनुस सरकारच्या काळामध्ये त्याच्या दबावाखाली घेतलेला हा निर्णय होता की IPLमध्ये किंवा वर्ल्ड कपमध्ये फॉर that matter की बांगलादेशी खेळाडू खेळणार नाहीत. हे सगळं टर्न अराउंड होत असताना शेख हसीनांचं काय होणार आणि भारताला शेख हसीनाबद्दल काय करावं लागणार आहे ही भूमिका महत्त्वाची. हिंदूंनी काय केलं आहे, मुस्लिम महिलांनी काय केलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं बांगलादेशी मुसलमानांनी ह्या जगाला काय संदेश दिला आहे ते समजून घ्यायचं असेल तर बांगलादेशची निवडणूक ही ठरली. कारण बांगलादेशमध्ये चिटगाव घ्या, त्याला आपण चिटगाव म्हणतो, ते चितगाव म्हणतात, किंवा ढाका घ्या, ढाक्याच्या आजूबाजूचा भाग घ्या, प्रचंड लोकसंख्या आहे. म्हणजे तुम्हाला माणसं अक्षरशः वारुळातल्या एखाद्या, म्हणजे जेव्हा त्यावेळेला मी तिथं होतो, 1.5 वर्षापूर्वीची गोष्ट, 1.5-2 वर्षापूर्वी, ज्या वेळेला टेक्स्टाईल इंडस्ट्रीतनं लोक कामगार 95% महिला जेव्हा बाहेर येतात, पुरुष ज्या वेळेला रस्त्यावर असतात, वारुळातनं मुंग्या बाहेर याव्यात अशी ती स्थिती आहे. या बांगलादेशमधल्या ह्या निकालाचं मी अत्यंत सविस्तर असं विश्लेषण तुम्हाला करणार आहे. पहिला मुद्दा आहे बांगलादेशमध्ये BNPचा विजय कसा झाला, म्हणजे बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी. सगळी आकडेवारी. BNPचा विजय हा 2024च्या विद्यार्थी आंदोलनानंतरच्या पहिल्या निवडणुकीत जी 12 फेब्रुवारीला झाली, BNPनं केंद्रवादी, लोकशाहीवादी, भ्रष्टाचार विरोधी मोहिमेवरती भर दिला. लक्षात घ्या, BNPनं भारताच्या विरोधामध्ये भूमिका घेतलेली नाही. भारतासाठी अत्यंत दिलासादायक बाब आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी चळवळीतल्या ज्या महिला विद्यार्थिनी होत्या त्यांचा भ्रमनिरासच झाला. ज्या पद्धतीची कट्टरवादी मूलतत्ववादी भूमिका विद्यार्थी चळवळीतल्या काही विद्यार्थ्यांनी घेतली, त्यानंतर या विद्यार्थिनी नेत्या ह्या विद्यार्थी चळवळीतनं दूर गेल्या, त्याचा खूप मोठा परिणाम झाला आहे. तर कसा तेही सांगेन. तारिक रहमान जे BNPचे नेते आहेत, ज्यांना जेलमध्ये राहावं लागलं होतं आणि जेलमध्ये त्यांच्यावरती एवढे अनन्वित अत्याचार झाले असं म्हणतात की त्यांच्या पाठीचा कणा मोडला आणि त्याच्यावर उपचार घेण्यासाठी ते 17 वर्ष देशाच्या बाहेर होते. He came back, now he conquered the world, now he is going to be a prime minister of Bangladesh. भारतासाठी दिलासा कसा समजून सांगतो. 17 वर्षाच्या निर्वासनानंतर डिसेंबर 2025मध्ये परत येऊन पक्षाला नवीन जीवन दिलं तारिक रहमान यांनी. त्यांनी अर्थव्यवस्था सुधारणं, रोजगार वाढवणं, लोकशाहीची पुनर्स्थापना करण्यावरती भर दिला. Salute to Bangladesh army. हा फरक आहे. मी एका रेल्वे फाटकावरती उभारलो होतो बांगलादेशमध्ये आणि मला असं दोन्ही बाजूनी आपल्या जसं BSFचे जवान असतात तशा गाड्या भरून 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 जवान जाताना दिसले मला. आणि एक वेळ मला असं वाटलं की अरे, पाकिस्तान आणि बांगलादेशमधल्या आर्मीतला काय फरक आहे, तिथल्या सैन्य दलातला? हा एक वेळेला त्या सैन्य दलाने तिथं कू ज्याला आपण म्हणतो बंड केलं होतं, पण आत्ता असलेल्या सैन्याध्यक्षापासून ते ह्याच्या आधीच्या सगळ्या सैन्याध्यक्षांनी पाकिस्तानची तुलना करता, कारण ते पठाण नाही आहेत, हाही संदर्भ आहे. हा संदर्भ तुम्हाला जरा नीट आणखी समजून घ्यायचा असेल तर स्वतंत्रपणे तो संदर्भ शोधा, मीही कधीतरी सांगेन. ह्या बांगलादेशच्या सैनिकांनी कधीही लोकशाही व्यवस्थेच्या प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप केला नाही, हे त्यांचं क्रेडिट. जर पाकिस्तानच्या लष्कराबरोबर तुलना केली तर आपल्या लक्षात येईल की पाकिस्तानचं लष्कर हे स्वतःच्या हातामध्ये सत्ता ठेवण्यावर त्यांचा विश्वास आहे. बांगलादेशच्या लष्कराला लोकशाही व्यवस्था पुनर्स्थापित करण्यावरती लस आहे. मोहम्मद युनुस यांची मी मुलाखत केली होती. हा मिमीपणा नाही आहे, हे माझ्या 26 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अनेक लोकांना भेटण्याची संधी मिळाली, त्यांना नोबेल पारितोषिक मिळालं, तर मुंबईमध्ये त्यांची प्रदीर्घ मुलाखत केली होती मी मोहम्मद युनुसची. त्या व्यक्तीचं आत्ताचं स्थान काय होईल ते पण मी तुम्हाला सांगेन. सो BNPचा विजय कसा झाला दुसरा मुद्दा. BNPनं तरुण मतदार जे 18 ते 37 वर्षाचे आहेत, जे 44% आहेत, त्याचबरोबर महिला आणि मध्यमवर्गीयांना आकर्षित केलं. ते जुलै चार्टर म्हणजे 2024च्या आंदोलनावर आधारित असलेल्या सुधारणाचे समर्थक होते हे सगळे, ज्यात पंतप्रधान पदासाठी 2च टर्मची मर्यादा, द्विसदनी संसद आणि महिलांसाठी अधिक प्रतिनिधित्व. 50-50% महिला मतदार आहेत बांगलादेशमध्ये, 50 पुरुष 50 महिला. जमाते इस्लामी जो इस्लामी पक्ष आहे ह्या पक्षाला पराभूत करण्यासाठी BNPनं सेक्युलर आणि प्रगतशील म्हणून स्वतःला मतदारासमोर उभा केलं. निवडणुकीत हिंसा झाली नाही, पण ठीक आहे, जमातनं त्याच्यावरती आक्षेप घेतला. हाच संदेश आहे बांगलादेशी मुसलमानाचा की त्यांना मूल तत्ववादी राज्यकर्ते नको आहेत, त्यांना धर्मावर आधारित असलेली लोकशाही व्यवस्था नको आहे. बांगलादेशमध्ये 1.1 कोटी 38-40 लाख हिंदू अल्पसंख्याक आहेत, त्यांच्याही वस्तीमध्ये मी बांगलादेशमध्ये खूप फिरलो होतो. तेही एपिसोड माझ्या नवीन सर्च केले तर तुम्हाला दिसतील. बांगलादेशच्या निवडणुकीचा जर एक साधा सरळ आपल्याला भावेल असा जर संदर्भ द्या असं मी कोणी म्हणालं, बांगलादेश कट्टरपंथीयापासून दूर गेला. तिथल्या मुसलमानांनी सांगितलं की तुम्हाला कट्टरपंथीय जी आमची राजवट आहे ती आम्हाला नको आहे आणि म्हणून जमातचा पराभव हा भारतासाठी मोठा दिलासा आहे. कसा तेही मी तुम्हाला सांगतो. आता इन्साइट्स आणि त्याचे फॅक्ट्स बघा. BNPनं 2001 नंतर पहिल्यांदाच सत्ता मिळवली 25 वर्षानंतर. तारिक रहमान यांनी लंडनमधून निर्वासनात असताना पक्षाला एकत्र ठेवलं. BNPची मोहीम ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीवरती केंद्रित होती. 2034पर्यंत त्यांना ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करायची आहे. विद्यार्थी आंदोलकांनी BNPला समर्थन दिलं कारण ते जुलै चार्टरचं पालन करणार आहेत, म्हणजे पंतप्रधानांना 2च टर्म, 2च संसद, महिलांचं जास्त रिप्रेझेंटेशन वगैरे.
BNPनं 2024च्या आंदोलनातील 1000पेक्षा अधिक जे मृत्यू होते त्यासाठी हसीना सरकारला दोषी ठरवलं आणि जो मुद्दा टॅग केला आहे की हसीना सरचं काय होणार, शेख हसीनांचं, तेही आपण बोलूया. तारिक रहमान यांनी ढाका 17 आणि बोगरा 6मधून विजय मिळवला. दोन ठिकाणी ते विजयी झाले. BNPनं 17 वर्षात पहिल्यांदाच मुक्त निवडणुकीत भाग घेतला. तुम्हाला गेल्या वर्षीचा न्यूयॉर्क टाइम्सचा लेख तुम्ही काढून वाचा, तेव्हाच माझ्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकली होती की शेख हसीनांचं काहीतरी होणार, कारण अमेरिकेनं बांगलादेशमधल्या निवडणुकीवरती आक्षेप घेतले होते. त्यांचं म्हणणं असं होतं की बांगलादेशमधली निवडणूक लोकशाही पद्धतीनं होत नाही, एकच पक्ष आहे, एकाच पक्षाला येऊन लोकांनी निवडणुका करायच्यात, कारण तोपर्यंत खालेदा जिया यांच्या पक्षावरती शेख हसीना यांच्या पक्षानं बंधन घातलं होतं, ती त्यांचा पक्ष निवडणुकीत सहभागी होऊ शकत नव्हता. म्हणून असं म्हटलं जातं की BNPने 17 वर्षात पहिल्यांदाच मुक्त निवडणुकीत भाग घेतला. तारिक रहमान यांनी जो 2 विजय मिळवले त्याच्यामध्ये त्यांना 72,699 आणि 68,300 मतं मिळाली. BNPनं अर्थव्यवस्थेतील महागाई जवळपास 10% आहे आणि बेरोजगारी जी की 15% आहे त्याच्यावरती भर दिला. पक्षानं रूल ऑफ लॉ आणि फायनान्शियल डिसिप्लिनचं आश्वासन दिलं. BNPनं 2024च्या आंदोलनातील विद्यार्थ्यांना राष्ट्रीय नायक म्हटलंय. जे विद्यार्थी आंदोलनात होते त्यांना राष्ट्रीय नायक म्हटलंय. पक्षांना 50पेक्षा अधिक पक्षाबरोबर निवडणुकीत त्यांची कॉम्पिटिशन होती. BNPनं जमातला इस्लामी अतिरेकी आहेत असं म्हटलं. तारिक रहमान यांनी युनिफाय the कंट्रीचं आश्वासन दिलं. BNPनं 2001च्या 193 जागांचा विक्रम मोडलाय. समोरचा राजकीय प्रतिस्पर्धी जो आहे त्याला ते इस्लामिक अतिरेकी म्हणतायत आणि बांगलादेशचे मुसलमान ते मान्य करतायत आणि ते BNPला निवडून देत आहेत. हा संदेश आहे बांगलादेशी मुसलमानांचा, तो समजून घ्यायला हवा. आता मी तुम्हाला पूर्ण निकाल सांगतो. निवडणुकीमध्ये 300 जागा होत्या, पण 299 जागासाठी मतदान झालं, कारण एका ठिकाणचा जो उमेदवार होता त्याचं निधन झालं होतं. निकाल 13 फेब्रुवारीला जाहीर झाला. मतदान 59.44% लोकांनी, म्हणजे जवळपास 12.77 कोटी मतदारापैकी 7.6 कोटी लोकांनी मतदान केलं. BNP आणि त्यांच्या सहयोगीला 209 ते 212 जागा मिळाल्या. त्याच्यामध्ये BNPनं 209, बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी आणि सहयोगीने 3 जागा मिळवल्या. जे काही पानिपत झालंय, ज्याला इस्लामिस्ट अतिरेकी राजकीय पक्ष असं BNP म्हटलं, ते पानिपत बघा. जमाते इस्लामी आणि त्यांचे 11 पक्ष होते गठबंधनामध्ये आणि त्याच्यामध्ये विद्यार्थी चळवळीतून आलेल्या लोकांनी पण जमातीला पाठिंबा दिला होता आणि ह्याच्यामुळं महिला युनाईट झाल्या. त्यांना नाही पटलं हे की आम्ही ज्या कारणासाठी विद्यार्थी आंदोलनात होतो हे काय चाललंय. सो अशा ह्या इस्लामिस्ट अतिरेकी राजकीय पक्षाला जमाते इस्लामी आणि त्याच्या 11 पक्ष असलेल्या गठबंधन पक्षाला केवळ 68 ते 77 जागा मिळाल्या. त्यातही जमातला 68 आणि सहयोगी पक्षाला 9 जागा मिळाल्या. नॅशनल सिटीजन पार्टी जी विद्यार्थी नेतृत्वात होती, जी सहयोगी होती, त्यांना 6 जागा मिळाल्या. अपक्ष 7 जागेवरती निवडून आले आणि इतर छोट्या मोठ्या पक्षांनी 5 जागा मिळाल्या. 2 जागा याच्यावरती थोडीशी स्थगिती आहे, एक जागा जी मृत्युमुखी पडल्यामुळं आहे. आता ह्याच्यात रेफरंडम जो काही जुलै चार्टर आहे त्याच्यात रेफरंडम पण त्यांनी एकाच वेळेला लोकांची मतं पण घेतली, निवडणुका पण झाल्या आणि जी संसदीय सुधारणा करायच्या होत्या त्याच्यावरती मतं घेतली. बघा, पंतप्रधानांना दोनच टर्म्स हव्यात, दोनच संसद असावी, दोन संसदीय सभागृह असावं आणि महिलांना अधिक रिप्रेझेंटेशन द्यावं. ह्याच्यावरती किती टक्के लोकांनी हो म्हटलं? 68.1% लोकांनी हो म्हटलं. हा लोकशाहीचा विजय आहे. 39.9% लोकांनी म्हटलं नाही. आता ह्याच्यामध्ये BNPनं 2/3 बहुमत मिळवलेलं आहे, कारण 150 जागा हव्या होत्या. जमातनं 2001च्या 17 जागापेक्षा दुप्पट जागा मिळवल्यात. NCPनं ढाका 11मधून 2039 मतांनी विजय मिळाला, BNPनं जो विजय मिळाला तो आहे. आता सगळ्यात इंटरेस्टिंग भाग काय की मतदान 2024च्या 42%पेक्षा अधिक झालं, कारण लोकांनी भरभरून मतदानात सहभाग घेतला. जे शेख हसीनाचं अपयश होतं, केवळ 42% मतदान तेव्हा झालं होतं. महिलांचं सर्वाधिक 49% मतदान आहे. 6.35 कोटी महिलांनी मतदान केलं. त्यातले 50 लाख मतदार हे नवमतदार होते. रेफरंडममध्ये जो बदल हवा होता त्यांना लोकशाही व्यवस्थेत त्यांच्या त्यात 70.64 कोटी मतं ठरली, कारण त्याच्यात 2-3 मतं द्यायचे तुम्हाला. BNPनं 120 जागावर आघाडी घेतली होती. नंतर मग जमातनं निकालात हा हेराफेरी वगैरे म्हटलं, ज्यावेळेला 120 जागाच त्यांनी घेतली होती. इलेक्शन कमिशननं 500पेक्षा अधिकच्या आंतरराष्ट्रीय निरीक्षकांना आमंत्रित केलं होतं. हे इंटरेस्टिंग आहे, म्हणून तर ती फेअर इलेक्शन झाली. आणि मग जमात का हारली, इस्लामिस्ट पक्ष का हारला, त्याचं पण विश्लेषण आहे का. 2024च्या आंदोलनानंतर त्यांनी मोठी आघाडी घेतली होती आणि भारताला तो धोका होता. वाटत होतं की बांगलादेश हा पूर्णपणे अतिरेकी विचारधारा असलेल्या इस्लामिस्ट मंडळींच्या हातात जातो की काय, पण ही पराभूत झाली, कारण मतदारांनी BNPला प्राधान्य दिलं, त्यांना नको होतं हे. जमातने शरिया कायद्याचं समर्थन केलं होतं, जे महिलांना आणि तरुणांना पटलं नाही. महिलांना पटलं नाही, तरुणांना पटलं नाही, हिंदूंना पण पटलं नाही. 1971च्या मुक्तियोद्ध्यातील भूमिकेमुळे जे पाकिस्तान समर्थक आहे ते सेक्युलर मतापासून दूर झाले. मला फार वाईट वाटतं, 1971 साली भारतानं जे काही बांगलादेशसाठी केलं, खास करून आपल्या देशाच्या दिवंगत पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आपल्या देशातलं सैन्य पाठवून बांगलादेशला मुक्त केलं. त्या दरम्यान जे जे त्यांच्या देशासाठी लढले ते सगळे लोक पाकिस्तानच्या बाजूने उभा राहिले. ते विसरून गेले की पाकिस्तानी सैन्य दलानं त्या आठवडाभर अनन्वित कसे अत्याचार केले, महिलांवरती बलात्कार केले, त्यांना नग्न अवस्थेत त्यांच्या धिंड काढल्या. ते विसरून जाऊन ते जमातला पाठिंबा देत आहेत, हे लोकांना आवडलं नाही, जरी त्यांचा शेख हसीनाबद्दलचा राग होता. आता काय झालं तर एक महिलांचं जे मतदान होतं 49% ते जमात विरोधी गेलं. 50% महिलांनी जमातला मतदान केलंच नाही. तरुण 44% त्यांनी BNPला मतदान केलं. जमातचे जे 1971चे सामूहिक हत्याकांडाचे आरोप होते आणि 2024च्या आंदोलनातील हिंसा होती, त्याच्यामुळं पण हा फरक पडला.
जमातने 2024मध्ये 77 जागा जिंकल्या, पण ह्या अपेक्षेपेक्षा कमी आहेत. महिलांनी BNPला मत दिलं कारण जमात शरिया समर्थक होती. तरुण मतदार 44% BNPकडे गेलं आणि ह्या सगळ्यांचा परिणाम असा झाला की BNP जिंकली, जमात हरली. हिंदूंनी काय केलं? महिलांचं मी सांगितलं. बांगलादेशमध्ये 8% लोकसंख्या हिंदू आहे, जवळपास 1 कोटी 30 लाख. सगळ्यांनी, बहुतांशी लोकांनी BNPला मतदान केलं. त्यांनी 35 त्यांचे उमेदवार दिले होते, 32 निवडून आले. Can you imagine की 8% लोकसंख्या असलेल्या देशात हिंदूंची 35 उमेदवार BNPनं दिले, 32 निवडून आले, म्हणजे मुसलमानांनी हिंदूला मतदान केलं तिथे. हे लक्षात घ्या, कारण 2024मध्ये हिंदूवरती 700पेक्षा अधिकचे हल्ले झाले. हॅशटॅग चालला हिंदू जनोसाईड हॅशटॅग. हिंदूंनी BNPला मतदान दिलं कारण ते सेक्युलर होते. जमातनं हिंदू उमेदवार एक उभा केला होता, जो खुलना एक मधनं होता, तो हारला. हिंदू मतदारांना सुरक्षा महत्त्वाची वाटली म्हणून त्यांनी हे निवड केली. 1947मध्ये देश ज्यावेळेला विभाजित झाला त्यावेळेला 28% हिंदू होते, आता फक्त 8% राहिलेत, हे वास्तव आहे. हिंदूंनी 2024च्या आंदोलनात भाग घेतला नाही, पण सुधारणांना समर्थन दिलं. BNPनं हिंदू अधिकारांचं संरक्षण करण्याचं आश्वासन दिलं आहे. जमातने इस्लामी मोहीम आणि हिंदूंना टाळलं आणि म्हणून त्यांचा पराभव झाला. दक्षिण जिल्ह्यातल्या हिंदू बहुल भागामध्ये BNP पूर्णपणे विजयी झाली आहे. हिंदूंनी 2024मध्ये 10% हिंसा सहन केली होती, कारण जे काही हिंसा झाली ते 10% हिंसा ही हिंदूंच्या विरोधात झाली होती. BNPनं हिंदू मंदिरांचं संरक्षण करण्याचं आश्वासन दिलं आहे. हिंदू मतदार जे 10% प्रभावी आहेत त्यांनी मतदान केलं आणि जमातनी AIच्या मदतीनं हिंदू महिलांच्या विरोधातले व्हिडिओ बनवले, पण ते अपयशी ठरले. आता याचा भारताला काय फायदा आहे? कारण भारत आणि बांगलादेश दरम्यानचे संबंध सुधारू शकतात, तसे सुधारतील असं दिसतंय, कारण BNPनं तसं आश्वासन दिलेलं आहे. पाकिस्तानचा प्रभाव कमी होईल आणि मुस्तफिजुर रहमानसह अनेक बांगलादेशी खेळाडू पुन्हा तुम्हाला IPLमध्ये खेळताना दिसतील. कदाचित याच वर्ल्ड कपमध्ये, इतक्यात होणार नाही, कारण याच्यामध्ये मोहम्मद युनुस यांची भूमिका महत्त्वाची आहे. मोहम्मद युनुस हे देश सोडून जातात का ते बघायचं आहे. मी मुंबईत त्यांची मुलाखत केली होती, त्यावेळेला त्यांना नोबेल पारितोषिक जाहीर झालं होतं. I was म्हणजे आत्ता त्यांचा जो काही प्रवास आहे, ज्या कट्टरवादाकडे मोहम्मद युनुस झुकलेत, ज्यांनी बांगलादेश ग्रामीण बँक सुरू केली, माझ्या मुलाखतीचा भाग मुख्यत्वे त्यांनी बचत गटाच्या माध्यमातून, कारण त्यावेळेला नुकतेच STD centres आले होते आणि STD सेंटरच्या माध्यमातून आपण अर्थव्यवस्था कशी सुधारू शकू अशा पद्धतीची मुलाखत मला त्यांनी दिली होती. It was in English. त्यावेळेला मुंबईत नरिमन पॉईंटच्या आसपास कुठेतरी ती मुलाखत मी केली होती. सो आत्ता त्या मोहम्मद युनुसचं हे रूप फार महत्त्वाचं आहे, जे खूप बदल आहे. आता भारतानं ह्या सगळ्या संदर्भामध्ये मोदी यांनी नवनिर्वाचित होऊ शकतील असे पंतप्रधान रहमान यांचं अभिनंदन केलं आहे, त्यांनी फोन कॉल केला आहे आणि BNPनं नेबरहूड फर्स्ट हे जे धोरण स्वीकारलं आहे त्याचं भारतानं स्वागत केलं आहे. भारतीय अर्थव्यवस्थेसाठी फायदा होईल, भारताच्या सुरक्षेसाठी फायदा होईल, कारण बांग्लादेश असा एकमेव देश आहे आपल्या आजूबाजूला की ज्याच्या सीमेबरोबर आता आपला वाद नाही. Thanks to Sheikh Hasina की शेख हसीनानी भारताबरोबरचा सीमावाद मिटवला. आता प्रश्न काय की शेख हसीनांचं काय होईल? Very interesting. Sheikh Hasina ज्या 15 वर्ष सत्तेत होत्या, ज्यांच्यावरती 2024मध्ये 1000पेक्षा अधिकच्या लोकांचा मृत्यू झाल्याबद्दल त्यांच्यावरती आरोप निश्चिती करण्यात आलेली आहे. त्यांच्या अवामी लीग यांना निवडणुकीत बंदी आहे. शेख हसीना सध्या दिल्लीत राहतात. BNPनं त्यांचं सरकार एकूण किमान 5 गुन्ह्यात दोषी झालेत आणि त्यामुळं BNPनं असं म्हटलंय की त्या भारतातनं परत येणं ही आमची पहिली प्रायोरिटी, कारण आमच्या न्यायालयानं त्यांना दोषी ठरवलेलं आहे. मी तुम्हाला आत्ता सांगतो की हे होणार नाही. डिप्लोमॅटिक चॅनलला खूप गोष्टी होतील. शेख हसीनाबरोबरचा आपला सौहार्द हा केवळ एका राज्यकर्त्याबरोबरचा नाही आहे, विश्वासाबरोबरचा आहे. कारण शेख हसीनाने भारताला खूप मदत केली, BNPला त्याची पूर्ण कल्पना आहे. So it's not going to happen. BNPचे जे आत्ता लंडनमध्ये राहिलेले आहेत, I hope की युरोपियन कल्चरचा त्यांच्यावरती प्रभाव आहे. हे गृहस्थ रहमान हे जर पंतप्रधानपदी आले तर ते भविष्यामध्ये शेख हसीना यांच्या पक्षाला त्या निवडणुकीत तिथल्या लोकशाही व्यवस्थेमध्ये सहभागी होण्याची परवानगी देतील. कारण मी आता तुम्हाला सांगतो, ते शेवटचं वाक्य फार महत्त्वाचं आहे, कारण ते त्या मुलाखतीतनं समोर आलं जे ढाक्यातनं मी केली परवाच्या दिवशी. तिथं असं म्हणतायत की ज्या पद्धतीचा कारभार शेख युनुस यांचा लोकांनी पाहिला, त्यानंतर शेख हसीना यांच्या राजकीय पक्षाला या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ द्यायला पाहिजे होतं, कारण शेख हसीना यांची 15 वर्षाची जी राजकीय कारकीर्द आहे ती चांगली होती असं आता लोकांचं जनमत तयार झालं आहे. सो थांबूया आपण इथे. तुमच्या लक्षात आलं असेल की राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय सगळ्या मुद्द्यावरती नीट अभ्यास करून आणि माझ्या स्वतःच्या अनुभवावर आधारित मला रिजनल माध्यमामध्ये किती पत्रकार असे आहेत की ज्यांना इस्रायल युद्ध, युक्रेन युद्ध, बांगलादेशमध्ये जाणं, दुबईमध्ये जाणं ह्या सगळ्यांचा अनुभव मिळाला, मला खरं माहिती नाही आहे. पण माझा जो काय अनुभव आहे त्याच्या आधारावर मी हे विश्लेषण करतो. मग ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी सुनेत्रा पवार यांची निवड होणं हे पहिल्यांदा महाराष्ट्राला सांगणं आणि तसंच घडत असताना आपण आता बघतोय का महत्त्वाचं, कारण हे ऑब्जेक्टिव्हली पाहतो मी, तटस्थपणे पाहतो म्हणून ते शक्य होतं. साध्या सोप्या मराठीत सांगण्याचा प्रयत्न करतो म्हणून शक्य होतं. तुमची मला एवढीच मदत हवी आहे की तुम्ही महाराष्ट्रातल्या घरोघरी हे व्हिडिओ जाऊ द्या, त्यांना सांगा की तुम्ही हे व्हिडिओ पहा, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर तुमच्या काही महत्त्वाच्या सूचना असतील तर त्याचं स्वागत आहे. Thank you so much. Have a nice day.